नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ॲक्ट ट्वेंटी. आता पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. मराठवाड्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी आम्ही आम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करीत असून सरकारचं ते मुख्य काम आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करतो, त्यांना मानाचा मुजरा करतो. आणि आज खरं म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या मराठवाड्यामध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी तो साजरा करत असतो. आणि त्याचे पार्श्वभूमी लक्षात घेता गेल्या वर्षी आम्ही इथं कॅबिनेट बैठक घेतली होती. जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची कामं त्यावेळेस त्याची घोषणा झाली होती. मी माझ्या भाषणामध्ये मनोगतामध्ये सांगितलेलं आहे, जवळपास त्यापैकी एकोणतीस हजार कोटी रुपयांची कामं मार्गी आम्ही लावली आणि जी बाकी आहे ती उर्वरित ती पूर्णपणे प्रक्रियेमध्ये आहेत आणि ती देखील पूर्ण होती. मराठवाडा दुष्काळ मुक्त करणं, मराठवाड्याचा दुष्काळवाडा हा जो काही लागलेला शब्द आहे त्याच्या मागे हा पुसून टाकणं हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून पश्चिमी वाहिन्यातून समुद्राकडे वाहून जाणारं पाणी आपण गोदावरीच्या खोऱ्यातून मराठवाड्याला देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड हे अगोदर युती सरकारमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना तो प्रकल्प सुरू केला होता, परंतु मधल्या काळामध्ये तो बंद पाडला पडला होता. तो आम्ही पुन्हा त्याला चालना दिलेली आहे आणि जवळपास पंधरा हजार कोटी रुपये याला खर्च आवश्यक आहे. आणि म्हणून मराठवाड्याचा दुष्काळ मुक्त करणे आणि मराठवाड्याच्या अनेक ज्या काही योजना मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलेल्या आहेत यासाठी सरकार कुठेही मागे पडणार नाही. सरकार मराठवाड्यातल्या जनतेच्या पाठीशी आहे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या युद्ध पातळीने दोन वर्षामध्ये सव्वा दोन वर्षामध्ये आज आम्ही निर्णय घेतले मराठवाड्याच्या विकासासाठी, त्याचबरोबर राज्यातल्या जनतेच्या विकासासाठी. आज आपण पाहिलं की नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग तो कंप्लीट झाला. सरकार दोन वर्ष झाले, परंतु या कमी कालावधीमध्ये अशी मोठी कामं केली. आज इंडस्ट्री या ठिकाणी येते की टाटा किर्लोस्कर सारखे, टेस्ला सारख्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी येत आहेत. या मराठवाड्यातल्या तरुणांना रोजगार देण्याचं काम आपण करतोय आणि मराठवाड्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्यांच्या अनेक मागण्या आहेत. उद्योगामध्ये I T park आणणं, उद्योगामध्ये नवीन जे काय इलेक्ट्रिक व्हेकल त्याचे प्रकल्प आणणं, या सगळ्या जे काय प्रकल्प आहेत, सोलरचे प्रकल्प आणणं, यासाठी सरकार कटिबद्ध आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट मराठवाड्यात देखील होते. एकूण इन्व्हेस्टमेंटच्या बावन्न टक्के इन्व्हेस्टमेंट फक्त आपल्या राज्यामध्ये आहे. देशाच्या एकूण परदेशी गुंतवणुकीच्या बावन्न टक्के आपल्या राज्याची इन्व्हेस्टमेंट ही मोठी गोष्ट आहे. आपलं राज्य जीडीपी खूप पुढे आहे, आपलं राज्य इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पुढे आहे आणि आपलं राज्याला स्वच्छताचा नंबर एक मिळाला. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये देखील आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली, त्याचा फायदा माझ्या गरीब बहिणींना मिळेल. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना केली. आता जवळपास मला इथे तरुण भेटले, त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलेले आहे, त्यांना आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला मिळणार आहे. त्यांचं स्किलिंग होईल, त्यांना ट्रेनिंग होईल आणि त्याचाही फायदा स्किल मॅन पॉवरमध्ये ट्रे येणाऱ्या उद्योजकांना होईल. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही केली, तीन गॅस सिलेंडर देण्याचा तोही निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांसाठी देखील साडेसात एच पी चं जे मोटर पंपाने शेती करणार त्यांना वीज बिल माफ केलंय. आज एक रुपयामध्ये पीक विमा योजना आपण दिली. सहा हजार केंद्राचे सहा हजार आपले शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलो. आणि त्याचबरोबर आज शेतकऱ्यांना जे जे काय आजपर्यंत अतिवृष्टी, अवकाळी, गारपीट सोळा हजार कोटी रुपये आपण मदत दिली. त्यामध्ये नियम निकष सगळे बाजूला ठेवले आणि एकूण सगळ्या योजनांमध्ये शेतकऱ्यांसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं आपण त्यांना मान्यता दिली, त्याचा त्यांना फायदा होतो. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये जे आज अनेक देखील ज्या कारखाने आहेत त्यांच्याशी बरोबर आपण एमओयू साईन करतोय. जर्मनी सारख्या देशाशी आपला एमओयू साईन झालाय आणि या मराठवाड्यातल्या युवकांना, युवतींना याचा फायदा कसा होईल याचा आपला प्रयत्न आहे. मुलींना हायर एज्युकेशन, उच्च शिक्षण बारावी नंतरचं देण्याचा देखील आपण निर्णय घेतलाय. हा ऐतिहासिक निर्णय आहे, याचा देखील मराठवाड्यातल्या मुलींना फायदा होतो. आणि म्हणून एकंदर हे राज्य जे आहे हे राज्य सर्वसामान्यांचा उत्कर्ष करणारं राज्य, सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणारं राज्य. आणि म्हणून एकीकडे डेव्हलपमेंट म्हणजे विकास, दुसरीकडे उद्योग आणणे आणि तिसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं आज आपल्यालाही माहित आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय यशस्वी झाली आहे. आतापर्यंत इतर राज्यामध्ये एक कोटी एकोणसाठ लाख माझ्या बहिणींना खात्यामध्ये डायरेक्ट पैसे गेलेले आहेत तीन हजार प्रमाणे. आता आमच्या समोर चाळीस ते पन्नास लाख अजून माझ्या बहिणींचे अर्ज आहेत आणि अडीच कोटीचं टार्गेट आमचं आहे तीस सप्टेंबर पर्यंत याला आपण मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे हे सगळ्या योजना ज्या आहेत, अगदी मुलगी जन्माला आल्यापासून लेक लाडकी लखपती योजना, जन्माला आल्यापासून तिचं उच्च शिक्षण होईपर्यंत, लाडक्या बहिणीपासून लाडक्या भावापर्यंत, लाडक्या शेतकऱ्यापासून लाडक्या ज्येष्ठापर्यंत सगळ्या ज्या आहे एक इकोसिस्टीम सरकारने तयार केले आणि त्या प्रत्येक कुटुंबाला काही ना काही काही ना काही सरकारमधून लाभ मिळणार आणि त्याच्या जीवनामध्ये आनंद आणि समाधान.
उद्या उद्या सेमी कंडक्टर सेमी कंडक्टर सेमी conductor शुभारंभ प्रकल्पाचा होतोय उद्या. सेमी कंडक्टर.
सेमी कंडक्टर देखील आपण सुरू करतोय. त्याचबरोबर केंद्र सरकारने पण आयुष्मान भारत ही योजना सुरू केली आहे. केंद्र सरकारने देखील आपल्या प्रकल्पांना मदत केलेली आहे आणि म्हणून हे जे आपण म्हणालात की आज खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा वाढदिवस आहे, या वाढदिवसाच्या देखील मी त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त राष्ट्रवादी भवन येथे झेंडावंदन करण्यात आलं. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तायडे पाटील यांची उपस्थिती होती.
शरद पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांचा. कोणती गोष्ट गांभीर्याने घेत नाही. त्यांच्यापुढे एकच अजेंडा आहे, फक्त निवडणूक. निवडणूक कशी लढून यायचं आहे याच्यासाठी कोणता पक्ष फोडला पाहिजे, कोणता नेता फोडला पाहिजे, कोण त्रास देतो त्याला कोणाला जेलमध्ये घातलं पाहिजे, कोणाला गपचूप बसवलं पाहिजे, अशा प्रकारचं त्यांच्या डोक्यात ते सतत चालू राहतं. आणि यांच्याकडे मला असं वाटतं की तुम्ही पाहिलं असेल सरकार फोडाफाडी सगळ्या कुठाने करायला काहीतरी हजारो करोड रुपये यांनी हे केले की रोज आपण घोषणा असता ऐकल्या असतील त्या खोक्याच्या बोक्याच्या भानगडी. तर ह्या जे काही एवढे यांच्याकडे हे सगळा पैसा आहे, पण गोरगरीब जनतेला पैसा द्यायला नाही, त्यांना सवलती द्यायला पैसा यांच्याकडे नाही आहे. अशा परिस्थिती आहे. आता यांच्याबरोबर जर दिवसभर किती दिवस बोलत बसलं तर त्यांच्यावर बोलण्यासारख्या सगळ्या गोष्टी. फक्त मला एकच आज या तमाम जनताला एकच आज मला आव्हान करू इच्छितो की हे सगळ्यांनी ओळखलं पाहिजे की आता यांना सत्तेपासून दूर दे केलं पाहिजे आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार हे बहुमतात या राज्याने निवडून दिलं पाहिजे, तर सुख शांती या राज्यात लाभेल गोरगरिबापर्यंत. हे लोकांचे शरद पवार साहेब असतील, उद्धवराव ठाकरे साहेब असतील, गांधी घराण्यातले राहुल गांधी असतील, यांचे विचार यांचं तुम्ही पाहिलं असेल ही सगळी मंडळी आता गोरगरिबासाठी काम करत आहेत. शरद पवार साहेबांचं तर एक शेवटच्या घटकापर्यंत आपला विचार पोहोचला पाहिजे, त्याच्या योजना पोहोचल्या पाहिजे. आणि प्रामुख्याने आता तुम्हाला कळालं असेल की दुसरे एक अजून देशाचे पंतप्रधान मोदी, अहो इथं आम्ही म्हणजे मला एक एक आठवलं की आज की एक वर्षां दोन चार वर्षापासून ओरडतोय शेतकऱ्यासाठी, कांद्यानं वांदा केला शेतकरी. त्या कांद्याच्या संदर्भातून पाहिलं असेल की कांदा निर्यात त्यांनी का कोणत्या कोणत्या मालावरती निर्यात बंद निर्यात हे लावली होती, हां, आणि आता तुम्ही सांगा की आता त्यांनी काय घोषणा केली मोदी सरकारने की शेतकऱ्याचा दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने मोठी योजना सुरू केली आणि सोयाबीन आणि कांदा याच्यावरती निर्यात शुल्क लावणार नाही. मला एक सांगा की त्याच्यावर कोणता टॅक्स लावणार नाही. आता त्याच्यामध्ये काही पन्नास टक्के सवलत दिली, अहो, ही काही सवलत आहे का? अहो मला हे म्हणायचं आहे की या मराठवाड्यातील शेतकऱ्याला त्यांनी कांद्याला हमी भाव दिला पाहिजे, सोयाबीनला हमी भाव दिला पाहिजे, कापसाला हमी भाव दिला पाहिजे, त्यांना जर खरंच शेतकऱ्याचा कळवळा आहे. परंतु हे शेतकऱ्याच्या विरोधातलं हे सरकार आहे. मी जिल्हाभर दौरा केला, थेट शेतकऱ्याच्या बांधावर शेतकऱ्याच्या व्यथा ऐकल्या आणि विभागीय आयुक्ताला त्याच्या संदर्भात मोठं निवेदन या ठिकाणी मी दिलेलं आहे. आणि ते निवेदन जर तुम्ही पाहिलं असेल किंवा प्रसिद्ध लावलं असेल, एवढे चांगले मुद्दे आणि इतके शेतक अहो शेतकरी ढसाढस रडतायत आज, अशी परिस्थिती आहे. परंतु त्यांना कोणाचीही कदर येत नाही आहे. फक्त त्यांना सत्तेत कसं बसायचं. आणि दुसऱ्या राज्यात आज तुम्ही पाहिलं असेल की त्यांचा प्रश्न, तुम्ही आता आरक्षणाचा प्रश्न घ्या, तुम्ही सगळ्या जाती जातीत भांडणं लावलेत पहा त्यांनी. आता त्यांना आरक्षण तर कोणाला, अहो तुम्ही सगळे जेवढ्या जातीत भांडणं लावलेत, प्रत्येकाला लालची लावलं अनेक वर्षापासून सनी, आणि त्याची सत्तेची सत्तेत बसण्यासाठी तुम्हाला ते यांचं वर्गीकरण झालं, हे हे आपापसात भांडले पाहिजे म्हणजे आम्हाला सत्तेत जाता येईल. परंतु आज या ठिकाणी प्रत्येक गावातला, घरातला, कुटुंबातला कोणताही व्यक्ती सदस्य हा समाधानी नाही आहे. म्हणून आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
धन्यवाद सर.
भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे उद्या बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी क्रांती चौक पोलीस ठाण्यासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. जोपर्यंत आमदारावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत कार्यकर्ते तिथून उठणार नसल्याचं भीमशक्ती सामाजिक संघटनेचे शहर जिल्हाध्यक्ष यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने उद्या दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी क्रांती चौक पोलीस स्टेशन येथे आमदार संजय गायकवाड यांनी जे विरोधी पक्षनेते राष्ट्रीय राहुलजी गांधी यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी क्रांती चौक पोलीस स्टेशनला जमा होणार असून जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनमधून हटणार नाही. यावेळेस संघटनेचे प्रमुख आदरणीय नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांनी आदेश दिलेला आहे का जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून तुम्ही सरकायचं नाही. यावेळेस महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय दिनकरदादा ओंकार, महानगर प्रमुख.
काल छत्रपती संभाजी नगर वृत्तपत्र विक्रीच्या संघटनेच्या वतीनं गणपती बाप्पाची आरती करताना शिवसेना फुलंब्री तालुका संघटक अमित भाऊ भुईगळ यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विक्रेता संघटनेकडून वर्षभरातील त्यांच्या संघटनेच्या कार्याचा आढावा यावेळी मांडण्यात आला.
सत्कार नाही म्हणत, हे लहान भावाकडून मोठ्या भावाचा मानपान आहे बस, बाकी काही नाही. छोटे खाणे सत्कार आहे. आणि मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, घरच्यानंच घरच्याचा मोठ्यापणा ठेवायचा. गणपती बाप्पा मंगल. अमित वाहू साहेब, तालुका संघटक उबाठा शिवसेना, हे आपल्या गणेश मंडळाच्या आरतीसाठी आपल्या शब्दाला मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल श्रमिक संघटना आणि श्रमिक गणेश मंडळ यांनी दैनिक लोकनायक हे सुद्धा आपल्या शब्दाला मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे श्रमिक संघटना आणि श्रमिक गणेश मंडळ यांच्यातर्फे त्यांचे धन्यवाद मानतो. तसंच गोविंदराव राजे जाधव दैनिक सकाळ हे सुद्धा आमच्या शब्दाला मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. गणपतराव रणगाडे साहेब दैनिक सकाळ हे सुद्धा आमच्या शब्दाला मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. दैनिक केसरीचे संपादक शभूराव ताके साहेब हे सुद्धा घाई गडबड का होईना वेळेवर पोहोचले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. आता अमित वाहू साहेब यांचे सत्कार. गणपती बाप्पा मार्गदर्शन केलं होतं, त्याबद्दल मी त्यांचे आज सुद्धा धन्यवाद मानतो आणि यापुढे मार्गदर्शन करतील अशी मी अपेक्षा त्यांच्याकडून बाळगवतो आणि ते आपल्याला दोन शब्द बोलतील.
गणेश गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मगाशीच बोलताना राय साहेबांनी सांगितलं की चौथा स्तंभ जो लोकशाहीचा आहे तो आहे वर्तमानपत्र आणि तो खूप महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात मी तुमचे धन्यवाद देतो का मी म-, सकाळी उठल्यावर जो पेपर वाचतो ते तुमच्यामुळं वाचतो. सगळ्यात महत्त्वाचं हे की तुमच्यामुळे जे पेपर वाचायला जी सुरुवात होते, कारण की प्रत्येक व्यक्तीला सकाळी उठल्यावर प्रत्येक व्यक्तीला जी गरज असते ती पेपर वाचायची, तोपर्यंत त्याचा दिवस चांगला जात नाही. आणि या व्यक्तींचं आजपर्यंत कुठेही नोंद होत नाही. आणि जे व्यक्तींना आजपर्यंत सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती म-, असतात, सकाळी उठल्या उठल्यापासून जो दिवस सुरू होतो, ज्यांच्या चांगल्या गोष्टी म्हणजे, म्हणजे त्या वर्तमानपत्रात चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी सगळ्या पोहोचवण्याचं काम जो आहे, वर्तमानपत्र जोपर्यंत घरात येतं तोपर्यंत सगळ्याच गोष्टी अर्ध्या राहतात. आणि मी त्यांचं शतशः आभार मानतो आणि मला खूप चांगलं वाटलं तर मी या ठिकाणी आलो आणि मला या ठिकाणी तुम्ही मान सन्मान दिला, याच्याबद्दल खूप खूप मनापासून आभार. जय महाराष्ट्र.
तर एका वर्षामध्ये केलेल्या कामाची जी पावती आहे ही आम्ही न सांगता आम्हाला लोकमत, दिव्य मराठी, सकाळ प्रेस, जेवढे काय प्रेस प्रिंट मीडिया आहे त्यांना आम्हाला दिलेली आहे आणि आम्ही तीच समोर सगळ्यांच्या समोर मांडतोय आज.
सर्वप्रथम आम्ही पंधरा ऑक्टोबरचा कार्यक्रम नियोजित केला होता. त्या कार्यक्रमाला मला असं वाटतं सरांना पण बोलवलं होतं, सरांचं नाही येणं झालं. ठीक आहे, आता यावर्षी तर नक्की असाल सर तुम्ही.
बिलकुल येऊ.
यावर्षी थोडा मोठा करायचा प्लॅनिंग चालू आहे आमचा, यावर्षी करू. पंधरा ऑक्टोबरच्या कार्यक्रमामध्ये कराड साहेबाला आम्ही मान्यवर म्हणून बोलवलं होतं. प्रमुख पाहुणे आले होते ते, त्यांना आमच्या शब्दाला मान देऊन आले. आल्याच्या नंतर त्यांना बोलता बोलता त्यांना असं बरंचसं काही बोलले की पत्रकार विक-, विक्रेत्यासाठी मी हे करू शकतो, मी तुम्हाला काय लोन घेऊन लागन, अडीअडचणी लागन, म, मी सर्व वि-, वर्तमानपत्र विक्रेत्यांना दत्तक घेतोय, असे बरेचसे काही बोलले ते. आम्ही त्याच्यानंतर कार्यक्रम झाल्याच्या नंतर लगेच त्या कार्य ते जे बोलले त्यांचा पाठपुरावा करायला सुरुवात केली सर. ऑक्टोबरच्या नंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आम्ही जवळपास शंभर लोकांच्या फायली कंप्लीट करत होते पी एम स्वनिधीचा दहा लाख रुपयाचा पर हेड दहा हजार रुपये याप्रमाणे, आणि जानेवारीपर्यंत एकशे साठपर्यंत आकडा गेला होता तो, म्हणजे टोटल.
दहा दिवसांच्या उत्सवानंतर आज गणेशाचं विसर्जन करण्यात आलं. गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होऊन विविध विसर्जनस्थळी बाप्पाला मनोभावे विसर्जित करण्यात आलं. महानगरपालिकेच्या वतीनं विविध ठिकाणी मूर्ती संकलनाची व्यवस्था करण्यात आली असून काही ठिकाणी मूर्ती दान करण्याची सुद्धा व्यवस्था महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. लोकांचा मूर्तिदान करण्यासाठी मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं महापालिकेच्या वतीनं सांगण्यात आलं. मिरवणुकीत गणेश भक्तांचा प्रचंड उत्साह दिसला. मुलं, आबालवृद्ध आणि महिलांनी मोठ्या संख्येने या मिरवणुकीत.
आपणा सर्वांना छत्रपती संभाजीनगरवासियांना गणेश उत्सवाच्या मी शुभेच्छा देतो. आज अनंत चतुर्थी आहे. गेले दहा दिवस जिल्ह्यामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं आणि आज अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीनं जे लाखो लोक आज या ठिकाणी या प्रतिष्ठानला आज बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि गेले दहा दिवसापासून इथं रोज अन्नदानाचे काम चालू होतं. जिल्ह्यात वेगळा आनंद उत्सव अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठान या ठिकाणी केलेला आहे. सर्वांना आपण या ठिकाणी एकच सांगू शकतो, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
धन्यवाद सर.
असं हिनवू नका, करते दुरून मी राम राम.
गंगू तारुण्य.
ये गजानन महाराज मंदिर रोड या ना, आई समोर उभे आम्ही.
तुम्ही इन्चार्ज आहे का?
नाही, म्हणजे मी ऑफिस वार्डकडनं आहे मी.
हो ना, हो, वार्डकडनं का
मेन इन्चार्ज आहे ते साईडवर गेले.
वार्डकडनं का होत नाही, फक्त तुम्हीच बोला, काय प्रॉब्लेम नाही.
असं हिलवू नका, करते दुरून मी राम राम.
गंगू तारुण्य.
ये गजानन महाराज मंदिर रोड या ना, आई समोर उभे आम्ही.
तुम्ही इन्चार्ज आहे का?
नाही, म्हणजे मी ऑफिस वार्डकडनं आहे मी.
हो ना, हो, वार्डकडनं का
मेन इन्चार्ज आहे ते साईडवर गेले.
वार्डकडनं का होत नाही, फक्त तुम्हीच बोला, काय प्रॉब्लेम नाही.
हॅलो, आपल्या राज्याचे धडाडीचे नेतृत्व गृहनिर्माण व बहुजन कल्याण मंत्री माननीय श्री अतुलजी सावे साहेब. हॅलो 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 तसेच माननीय केंद्रीय मंत्री श्री माननीय सिद्धू वडकोते, माजी महापौर सुदाम मामा सोनवणे, शिवाजीभाऊ कांदे, महेश वाळुंजकर, पदाधिकारी.
यंदाच्या वर्षी आणि मागच्या वर्षी पण आपण सेम करतो.
समोर बघा.
यंदाच्या वर्षी आपण मूर्ती मूर्ती दोन ठिका दोन प्रकारच्या केलेल्या आहे. एक विसर्जन करतो आणि एक मूर्ती दान करतो. दान म्हणजे काय की मूर्तीचे विसर्जन केले जाते, ते पाण्यात विसर्जन करतो, त्याच्यानंतर त्याची विल्हेवाट लावलेला ते प्रदूषण मुक्त होत नाही, त्यामुळं मूर्तीचे दान करतो, ती पुन्हा मूर्तिकाराकडे जाते. पुढच्या वर्षी ते रिनोव्हेशन करतात, त्याला ती चांगली बनते आणि पुन्हा मार्केटमध्ये आणतात, त्याचा कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही. तर लोकांचा खूप प्रतिसाद आहे मूर्ती दान करण्यासाठी, भक्त पण येत आहेत.
आतापर्यंत किती मूर्ती दान झाल्या?
आतापर्यंत एक फिफ्टी टू बावन्न मूर्त्या ह्या दान झालेल्या आहे.
आपण जे दान दाते आहेत, जे दान करतायत, त्यांचं आपण काही नाव वगैरे लिहून घेतो, त्यांना काही प्रमाणपत्र वगैरे वाटत?
हा हो, जे दान जे मूर्ती दान करतात त्यांना आपण प्रमाणपत्र देतोय.
सर, असा उपक्रम महानगरपालिकेकडून कुठे कुठे चालू आहे?
आज पूर्ण औरंग संभाजीनगरमध्ये.
संभाजीनगरमध्ये. सर, खूप छान उपक्रम आहेत, पण असं वाटत नाही का याच्या जनजागृतीसाठी आपण थोडंसं कमी पडलोय, याचा अवेअरनेस लोकांमध्ये वाढला पाहिजे असं वाटत नाही का?
हो, थोडा तर वाढलाय. त्यानंतर दोन वर्षापासून पब्लिकचा पण प्रतिसाद मिळतोय मूर्ती दान करण्यासाठी.
धन्यवाद सर. आपलं नाव?
सहदेव राठोड.
शोर मचा चारों ओर मचा, शोर मचा चारों ओर मचा, गणपति बप्पा मोरया. शोर मचा चारों ओर मचा, गणपति बप्पा मोरया, गणपति बप्पा मोरया, गणपति बप्पा मोरया, शोर मचा चारों ओर मचा, गणपति बप्पा मोरया. सबसे पहले तुझको पूजे, काम हो सारे बाद में दूजे, काम हो सारे बाद में दूजे. सबसे पहले तुझको पूजे, काम हो सारे बाद में दूजे. सुख करता दुख हरता तुम हो, नाम तेरा सारे जग में गूंजे, नाम तेरा सारे जग में गूंजे. बोल जरा मुंह को खोल जरा, गणपति बप्पा मोरया, शोर मचा चारों ओर मचा, गणपति बप्पा मोरया, शोर मचा चारों ओर मचा, गणपति बप्पा मोरया. शिव जी की आंखों का तारा, माँ गौरा का राज दुलारा, माँ गौरा का राज दुलारा. शिव जी की आंखों का तारा, माँ गौरा का राज दुलारा. शिव शक्ति के लेके फेरे, धरती अंबर कह के पुकारा, धरती अंबर कह के पुकारा. ढोल बजा दिल को खोल बजा, गणपति बप्पा मोरया, शोर मचा चारों ओर मचा, गणपति बप्पा मोरया, गणपति बप्पा मोरया, गणपति बप्पा मोरया, शोर मचा चारों ओर मचा, गणपति बप्पा मोरया, गणपति बप्पा मोरया, गणपति बप्पा मोरया, गणपति बप्पा मोरया.
याबरोबरच आजच्या बातम्या संपल्या. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT twenty news. नमस्कार.